शिरसी कुस्ती मैदानातील नंबर एक च्या कुस्तीला प्रारंभ होतोय.
आणि हात सलामे बदले, हात सलामे. हा, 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 हा. हो, खऱ्या अर्थानं शंकर बाळकृष्ण फाटक साहेब हात वरती करावं. उद्योजक पौर्णिमा कार्बन कंपनी शिराळा फिरताय, पण दुर्दैवानं हे हलगे महाराष्ट्र पोलीस संभाजी पाटील फक्त आपल्यात राहिले नाहीत. त्रिमूर्ती होती त्रिमूर्ती, ब्रह्मा विष्णू महेश, महाराष्ट्र गाजवणारे. पण अजित पाटील बा हात वरती कर. अजित पाटील साव्याचा, शाहूवाडी तालुक्यातला, आणि हा उदय गाव कंदूरच का, आबा खांडेकरांचा चिरंजीव, थोर केसरी किताबाचा मानकरी आहे. काय तब्येत आहे हो? डुचक्यानं थंड आणि लिटरानं दूध प्यायला लागतंय तेव्हा अशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला एक दुधाचा गलास जादा झाला तर सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळूण गाडी चालू होत्या. इथं बसू का तिथं बसू. वडिलांचं नाव दादासाहेब जाधव. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला फिनलँडची राजधानी हेल्सिंकी ऑलिम्पिक गाजवली. रशियाचा मोमेद, जपानचा इशी आणि भारताचे खाशाबा जाधव. भारत मातेला पहिलं पदक मिळवून दिलं ऑलिम्पिक मध्ये. आणि कुस्ती मात्र गुणावरती आहे, गुणावरती. चिखला घामानं पोरं माकली, चिखला घामानं. पैलवानाला मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात. पंच म्हणून वाय बी पाटील अण्णा देत आहेत. बोट देऊ नका, बोट घेऊ नका. तीन तीन मिनिटाचं दोन राऊंड आहेत. तीन मिनिटात हिंद केसरी ठरतोय, महाराष्ट्र केसरी ठरतोय, जागतिक विजेता ठरतोय. आणि एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न आणि अब ब- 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 दुहेरी पाट, हो दुहेरी पाट. हल्ला धुडकावून लावतोय उदय खांडेकर. अप- प- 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 प. आणि गुणाची कमाल.
प्रेक्षणीय गुणावरती उदय खांडेकर विजय झाला शिरसी कुस्ती मैदानात.
संपलेल्या कुस्तीमध्ये उदय खांडेकर गुणावरती विजय. काय भैरवाचं नाव?